नमस्कार मंडळी, Krushnai's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण कुकरमध्ये भात कसा लावायचा ते बघणार आहोत. त्याच्यासाठी मी हे अर्धी वाटी तांदूळ घेतलेला आहे. हा माझा सुरती कोलमचा तांदूळ आहे. हा मी आमच्या तिघां जणांचा प्रमाणाप्रमाणे तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ आता आपण स्वच्छ पाण्यात 2 ते 3 वेळा धुवून घेणार आहोत. तांदूळ 2 ते 3 वेळा धुवून झालेला आहे. आता आपण एका कुकरमध्ये हा तांदूळ घ्यायचा आहे. मी जसं की तुम्हाला म्हटलं, मी अर्धी वाटी तांदूळ घेतलेला. अर्ध्या वाटी तांदळाला मी ही 1 वाटी आणि हे 2 वाटी एवढं पाणी घालणार आहे, कारण हा सुरती कोलम माझा जुना तांदूळ आहे. तांदूळ जेवढा जुना असतो तेवढं पाणी जास्त घेतं आणि तांदूळ जेवढा नवीन असतो तेवढं पाणी कमी घेतं. ठीक आहे, ह्याच्यात आपण चवीपुरता थोडंसं मीठ घालणार आहोत, कारण तांदळात जेव्हा भात जेवढा आपण बनवतो त्यात जर आपण मीठ घातलं तर त्याच्यातला जो चिवटपणा असतो तो कमी होतो. आता ह्याला आपण कुकर लावून घेऊया आणि ह्याच्यात 3 शिट्या काढून घेऊया. कुकरला 3 शिट्या झालेल्या आहेत. आता गॅस 2 मिनिटं मी बारीक करणार आहे आणि मग बंद करणार आहे. मी गॅस बंद केलेला आहे. तुम्ही बघू शकता आपला भात हा एकदम परफेक्ट झालेला आहे. नाही अजिबात चिकचिकीत झाला आहे आणि नाही एकदम कडक झालेला आहे. हे आपलं वरण छानसं तयार झालेलं आहे. गरम गरम भातासोबत गरम गरम वरण आणि त्याच्यावर तुपाची धार, हे कॉम्बिनेशन खूपच भारी लागतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. Thank you so much. Video आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.